नमस्कार, Omkar Bhosale यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. आज आपण पाहणार आहोत नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशती पारायण कसे करावे व त्याचे उद्यापन कसे करावे व 14 पाठ कसे आहेत व त्यांचे कोणते नियम आहेत. 3 ऑक्टोबर 2024 रोजी नवरात्र उत्सव सुरू होत आहे. उत्सवातील दुर्गादेवीच्या आई भवानींची सुरुवात प्रभावी सेवा दुर्गा सप्तमीचे पारायण. जीवनातील निरनिराळ्या समस्या आहेत, त्यामध्ये प्रामुख्याने विवाह, संतती, पीडा, आर्थिक समस्या, कुटुंबातील आरोग्य आणि शांतता यांचा संबंध कुलदेवतेच्या कृपेशी आहे. बराच वेळा कुलदेवतेची सेवा आपल्याकडून होतच नाही आणि नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीची पारायण किती पाठ जर आपण केले तर कुलदेवतेचे ही किंवा पाठ आपण केले कुलदेवतेची सेवा मानली जाते. नवरात्र उत्सवामध्ये दुर्गा सप्तमीची पारायण किंवा दुर्गा सप्तशती पाठ कसे करावे, किती पाठ करावे, कोणते पूजा कशी मांडावी व कसे करायचे, पारायणचे नियम काय आहेत, उद्यापन कसे करायचं आणि दुर्गा पारायणचं सप्तशती तिचे पाठ करून नवचंडी केल्याचं पुण्य कसं कमवायचं, संपूर्ण माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. चला तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका आणि कमेंट बॉक्समध्ये आपल्या कुलदेवतेबद्दल नाव नक्की लिहा. शंका असतील तर जरूर विचारा कमेंटमध्ये. सप्तशती पारायण कोणते, कसे व पाठ कसे करावे, स्त्री पुरुष कुमारिका अगदी विधवासुद्धा दुर्गा सप्तशती पारायण करू शकतात. आपल्या कुलदेवतेची सेवा करणारा अधिकार आपल्या सर्वांना आहे. मनापासून करा, मनोभावी करा व दुर्गा सप्तशतीचे पारायण का करावे याचे महत्त्व काय आहे. सर्वात महत्त्वाचं, ज्या वेळेला नवरात्रीमध्ये देवी तत्व हजारो पटीने जागरूक झालेलं असतं, अशा वेळेला दुर्गा सप्तशतीचे पाठ आपण ज्या वेळेला करतो, आपण आपल्यावरती संपूर्ण घरावरती कुटुंबावरती देवी मातेचे संरक्षक कवच तयार होतं आणि सर्व प्रकारच्या संकटापासून समस्यापासून देवी माता स्वतः आपले रक्षण करते. संकल्प करून जर दुर्गा सप्तशती पाठ आपण केले, मनोकामना पूर्ण करणार हा ग्रंथ आहे, अशक्य शक्य करणार असा ग्रंथ आहे. आपल्या जीवनातील आर्थिक अडचणी असतील, शत्रुपीडा असेल, न्यायालयीन किंवा कोर्ट कचेरीमधील तुमच्या काही समस्या असतील, आरोग्याच्या काही समस्या असतील, आपल्या कुटुंबामध्ये भांडणे असतील किंवा घरातील कोणाचा विवाह जमत नसेल किंवा संतती होत नसेल, कुठलीही व्याधी असेल, पीडा असेल, अशा सर्व प्रकारच्या समस्यांचे निवारण दुर्गा सप्तशती पारायण केल्यानंतर होतं. हा अनेक भक्तांचा अनुभव आहे. फक्त आपल्याला काय करायचं, मनोभाव संकल्प करून नवरात्री उत्सवामध्ये जास्तीत जास्त दुर्गा सप्तशतीचे पाठ आपल्याला करायचे आहेत. आता नवरात्री उत्सवामध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ किती करावेत व आपल्याला मनावर आहे. जेवढे पाठ कराल तेवढे मनोभावी वाचन करावं. 14 पाठ जर आपण मनोभावी करू केले नाही, 9 दिवसामध्ये 14 पाठ 14 पाठ केल्यानंतर नवचंडी केल्याचे पुण्य आपल्याला मिळेल. आपल्याला सर्वांना माहितीच असेल, ज्या वेळेला नवीन वास्तूमध्ये आपण प्रवेश करतो त्या घरांची त्या जागेची आपण नवचंडी करतो किंवा वास्तुशास्त्र पूजा करतो.
कारण वास्तुशास्त्र दूर होण्यासाठी आपण 14 पाठ आपल्याला घरामध्ये केले. आपण भांड्यांचं घर असलं तरी चालेल, परंतु त्या जागेची शुद्धी होते. घरातील सर्व वास्तुशास्त्र दूर होतील. आपल्या कुंडलीतील ग्रहदोष ते देखील दूर होतील. आपल्या मनाने आपण 9 दिवसात किती पाठ करू शकता? 1, 3, 5, 7, 14, 28, 56, अगदी 112 एवढे पाठ आपण 9 दिवसामध्ये पूर्ण करू शकता. हे आपल्या मनावर आहे की आपण किती पाठ करावेत. फक्त प्रत्येक पाठ हा आपण मनोभावी करावा. दुर्गा सप्तशती पारायणाचा एक पाठ म्हणजे किती वाचन करायचं? दुर्गा सप्तशती ग्रंथामध्ये एकूण 13 अध्याय आहेत. मन फक्त 13 अध्याय वाचायचे का नाही? आपल्याला 13 अध्याय सोबत काही स्त्रोत देखील पठण करायचे आहेत. मी क्रमाने आपल्याला सांगतो. <clears throat> जर ग्रंथ आपल्याकडे असेल कोणता सप्तशती पारायणचा, दुर्गा सप्तशती, त्यामध्ये देवी कवचपासून ते देवी अपराध क्षमाशम स्तोत्रापर्यंत आपल्याला संपूर्ण वाचन करायचं आहे. म्हणजेच देवी कवच, अग्राला स्तोत्र, किलंग स्तोत्र, रात्री सूक्त, त्यानंतर 1 ते 13 अध्याय वाचायचे आहे. तंत्रोक्त देवी सूक्त वाचायचं, प्राथमिक रहस्य वाचायचं, कौतिक रहस्य, मूर्ती रहस्य आणि सगळ्यात शेवटी दिव्य अपराध क्षमापण स्तोत्र 1 ते 13 अध्याय आणि देवी कवच ते देवी अपराध क्षमापण स्तोत्र ही सर्व स्तोत्र वाचल्यानंतर दुर्गा सप्तशतीचे एक पारायण किंवा एक पाठ होतो. आणि सोबत आपल्याला नवार्ण मंत्र 108 वेळा पठण करायचं आहे. वाचनासोबत 108 वेळा नवार्ण मंत्र पठण केला म्हणजे एक पारायण पूर्ण संपूर्ण झालं असे आपल्याला नवरात्रीमध्ये जेवढे शक्य होतील रोज आपण 2 करू शकता. साधारण 1 ते 1.5 तासामध्ये आपण पारायण होतं, रोज 2 करू शकता. पहिले 5 दिवस समजा हे आपण 5 ते 10 10 आपले पाठ झाले. पुढील जे 4 दिवस आहेत प्रत्येकी एक एक करून आपण 14 पाठ करू किंवा ज्यांना शक्य असेल त्यांनी एखाद्या दिवशी जास्त एखाद्या दिवशी कमी मिळाला तरी पाठ होईल. असं करून आपल्याला 14 किंवा जेवढे शक्य होतील तेवढे आपण पाठ अवश्य करावेत. आणि आपलं संपूर्ण वाचन झालं म्हणजे सर्व पाठ पूर्ण झाले की शक्यतो दसऱ्याच्या दिवशी किंवा त्याच्या दुसऱ्या दिवशी ह्या संपूर्ण सेवाचं उद्यापन करायचं. समजा महिलाच्या बाबतीत नवरात्र सुरू असताना आपले पाठ सुरू असताना जर आपल्याला अडचण आली तेवढे सोडून द्या, पुढे पुन्हा आपले पाठ वाचायला सुरुवात करा. आपल्यापैकी बरेच जण पहिल्यांदाच पारायण करत असतील किंवा वाचनाला आपल्याकडून अडचण असेल मध्ये 1-2 जणांनी कमेंट अशी सेवकरांनी माझी विनंती असेल की चॅनलवरती संपूर्ण दुर्गापाठाचं तुम्हाला सप्तशतीच्या यूट्यूबमध्ये तुम्हाला भेटतील. सोबत वाच यूट्यूब व्हिडिओमध्ये तुम्हाला भेटलं ते व्हिडिओ लावून तुम्ही बॉक्समध्ये नक्की पठण करू शकता. दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना आपल्याला काही महत्त्वाचे नियम पाळायचे आहेत. हे नियम कोणते ते आपण बघूया. सर्वात महत्त्वाचं, आपल्याला मनातील शंका, भीती काढून टाका. बऱ्याच जणांना दुर्गा सप्तशतीचे पारायण करण्याचं भीती म्हणजे वाटते. अशी काही भीती वाटण्याचं काही कारण नाही. आपण मनोभावी आपल्या कुलस्वामिनीचे स्मरण करून देवी मातेची सेवा करण्याची ही आपल्याला सर्वांना एक सुवर्ण संधी आहे. म्हणून आपण सर्वांना जास्तीत जास्त संख्या दुर्गा सप्तशतीचे पाठ करावेत. नियम कोणते? सर्वात पहिला आणि महत्त्वाचा नियम, संकल्प करून आपल्याला दुर्गा सप्तशतीचा पाठ करायचा आहे. संकल्प पहिल्याच दिवशी करायचा. आपण जेवढे पाठ करणार असाल तेवढे पाठ संकल्पामध्ये बोलून दाखवायचे किंवा आपल्याला जर निश्चित संख्या माहीत नसेल, यथाशक्ती मी दुर्गा सप्तशतीचे पाठ करेल असा संकल्प करायचा. मात्र संकल्प करूनच ह्या सेवेला सुरुवात करा. संकल्प केल्याने कुठलीही सेवा हिला पूर्णत्व प्राप्त होतं, म्हणून संकल्प करायचा. आपलं जे वाचन आहे, शक्यतो आपल्याला घरातील देवाघरासमोर, आपल्या घरी घटस्थापना होत असेल तर देवीसमोर बसून आपण हे वाचन करावं. खाली बसू नका, जमिनीवर बसू नका. आपल्याला बसण्यासाठी आसन घ्यायचं. वाचन सुरू असताना पुरुष असतील, महिला असतील, स्वच्छ कपडे घालावेत, सुपरिचित राहायचं. त्यानंतर तन मनाने पवित्र राहायचं. काळे वस्त्र शक्यतो घालू नका. महिलांच्या बाबतीत आपल्या कपाळाला कुंकू लावावं, बांगड्या व घालून साधारण 1 ते 1.5 तासामध्ये दुर्गा सप्तशतीचे पारायण सुरुवात करायची. आपण एका बैठकीमध्ये पारायण पूर्ण करण्याचा प्रयत्न करा. शारीरिक धर्मामुळे किंवा अपहारामुळे कारणामुळे जर उठावं लागलं हरकत नाही. हातपाय धुवून पुन्हा वाचनाला बसायचं. गोमूत्राचा पारायण सुरू असताना नवरात्रीमध्ये आपल्या घरामध्ये सर्वत्र जास्तीत जास्त वापर करायचा. वाचन करताना अगदी मोठ्यांनी पण नाही, अगदी मनातही नाही, शब्दामध्ये येईल तेवढा अशा शब्दामध्ये मनोभावी वाचन करायचं, लयबद्ध वाचन करायचं. शक्यतो जेवणाच्या अगोदर आपण वाचन करण्याची सवय ठेवा. जेवणानंतर आपल्याला आळस येतो, मग आपली एकाग्रता भंग होते. सकाळी 4 वाजेपासून संध्याकाळी अगदी 7-7:30 वाजेपर्यंत काही लोक, आपल्यापैकी बऱ्याच ज्या महिला आहेत त्या ह्या नोकरानिमित्ताने त्यांना दिवसभर सेवा करायला जमणार नाही. आपण रात्री जरी मनोभावी दुर्गा सप्तशतीचे पारायण केलं तरी चालेल. फक्त दुपारी 12 ते 4:30 एवढी वेळ सोडून द्यायची. दिवसभरात आपण कधीही वाचन करा. ब्रह्मचर्य आपल्याला पाळावंच लागेल. रात्री झोपताना पलंगावरती, गादीवरती झोपू नका. घोंगडीवरती झोपायचं, चटईवरती झोपायचं. आपल्यापैकी काही महिलांना बऱ्याच वेळा कमेंट येते, शारीरिक काही व्याधी असतील ज्यामुळे पलंगावर झोपावं लागतं. हरकत नाही, पलंगावर झोपा, परंतु त्यावरती घोंगडी टाकावी, चटई टाकावी, गादी टाकू नका. त्यानंतर काही जणांना जमिनीवर बसण्याचा प्रॉब्लेम आहे. अशाने खुर्चीवरती बसून पारायण केलं. फक्त ग्रंथाची जागा बदलायची नाही. ग्रंथाची जागा 9 दिवस एकच ठिकाणी ठेवायची. 9 दिवस नवरात्रीमध्ये वाचन करत असताना आपला जो ग्रंथ असतो त्याचं पवित्र आपण जपायचं. हा ग्रंथ वारंवार हलवायचा नाही. कधी कधी वाचन करताना ग्रंथाची थोडीफार हालचाल होते, हरकत नाही, परंतु आपण पूजा मांडणी करताना ग्रंथासाठी एक वेगळा आसन देत असतो, पाट असतो, चौरंग असतो, त्यावरती ठेवूनच आपलं वाचन करायचं. वाचन झाल्यानंतर स्वच्छ वस्त्रामध्ये ग्रंथ रोज गुंडाळून ठेवायचा व या 9 दिवसामध्ये परान म्हणजे बाहेरचं अन्न खाऊ नका, हॉटेलचं जेवण वगैरे जे आहे ते खाऊ नका. आपल्या घरामध्ये स्वतः देवी माता आलेली असते, त्यामुळे घरामध्ये शांतता ठेवायची, भांडण तंटा होऊन द्यायचा नाही, मांसाहार मद्य सेवन टाळायचं. एवढे सगळे नियम ऐकल्यानंतर आपल्याला वाटेल अवघड आहे. अवघड काहीच नाही. आपल्यापैकी ज्यांनी ज्यांनी पारायण केले असेल त्यांना विचारा, त्यांचा अनुभव विचारा. एखादी अशक्य वाटणारी गोष्ट सहज शक्य होत असते व असा हा दिव्य ग्रंथ आहे. आपण प्रत्येकाने हे नियम पाळून दुर्गा सप्तशतीचे पारायण ह्या नवरात्रीमध्ये नक्की करावेत. आता आपण बघूया नवरात्रीमध्ये दुर्गा सप्तशतीचे पाठ करत असताना पूजा मांडणी कशी करायची. आणि आता नवरात्रीमध्ये आपल्यापैकी बऱ्याच जणांना घरी घटस्थापना केलेला असते. दुर्गा सप्तशतीचे पाठ ज्या वेळेला आपण वर्षभरात कधीही करते त्यावेळेला कळस स्थापना करणे महत्त्वाचं मानलं जातं. ज्या वेळेला आपल्याला घरामध्ये घटस्थापना केली असते त्यावेळेला कळस स्थापना करायची गरज नाही. ज्या ठिकाणी आपण घटस्थापना केलेली आहे त्या ठिकाणी पूजेच्या समोर एक पाट किंवा चौरंग मांडायचा, त्यावरती स्वच्छ वस्त्र अंथरायचं आणि त्यावरती थोडंसं तांदूळ ठेवून आपला ग्रंथ ठेवायचा, ग्रंथाची पूजा करायची आणि वाचन सुरू करायचं. परंतु ज्यांच्या घरी घटस्थापना होत नाही अशांनी काही करायचं तर आपल्या छोटीशी पूजा ह्या दुर्गा सप्तशती पाठासाठी मांडावी लागेल. आता नवरात्रीमध्ये देवी घरी बसलेल्या असताना बऱ्याच ठिकाणी देवपूजा करत नाही. अशा वेळेला आपण पूजा मांडणी कशी करायची? पूजेसाठी एक पाट किंवा चौरंग मांडायचा. ही पूजा कोणासाठी सांगत आहे? ज्याच्या घरी घटस्थापना केली जात नाही त्यांच्यासाठी पाट किंवा चौरंग मांडायचा. शुद्ध तुपाचा दिवा लावून घ्या, दिवाचा पूजा करायची, गणपती बाप्पाचं फक्त स्मरण करायचं. चौरंगावरती आपल्याला कळस स्थापन करायचा आहे. तांब्याचा कलश, त्यामध्ये शुद्ध पाणी घ्यायचं, एक नाणं, सुपारी, हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल टाकावं, दुर्गा टाकावे, त्यावरती 5 विड्यांचे पानं ठेवावेत आणि त्यावरती नारळ ठेवायचा. कलशावरती खालून वर कुंकवाने 5 रेषा काढायच्या, नारळावरती स्वस्तिक काढायचं. ह्या कळशाची पूजा करायची. हळद, कुंकू, अक्षता, एखादं फूल वाहायचं. ओम श्री वरुणाई नम संकल्प पूजार्थ ग्रंथश पुष्यमल समोर या असं ह्या म्हणून कलशाला गंध, अक्षता, फुलं वाहायचं. देवीचा जो ताक असतो त्या घरी बसलेला असतो त्यावेळी ताकावरती आपल्यावरती अभिषेक करता येत नाही. पण फक्त काय करायचं, आपल्याला उजव्या हातामध्ये कुंकू घ्या, देवी मातेचे स्मरण करा. आपल्या शक्य झालं तिथं सुक्ताचे एक वेगळा पठण करायचं आणि कुंकू श्री सुक्ताचे पठण झाल्यानंतर आपल्या घरातील देवी मातेच्या टाकेवरती वरती अक्षता वाहून चौरंगाची थोड्याशा अक्षता ठेवायचा आणि त्यावरती दुर्गा सप्तशतीचा आपला ग्रंथ ठेवायचा. ग्रंथाची हळद कुंकू अक्षता फूल वाहून पूजा करायची. ओम श्री सरस्वती देवे नम गंधाक्षता पुष्पम समर्पयामी. 9 दिवस वाचन सुरू असताना ग्रंथाचे पावित्र्य आपल्याला जपायचं आहे. ग्रंथ ह्या आसनावरती ठेवायचं, वाचन करायचा. ग्रंथ उचलून हातामध्ये घेऊन पोथी वाचन करू नका. ग्रंथ जास्त हलवू नका. वाचन करताना अनावधानाने थोडाफार ग्रंथ हलतो, हरकत नाही, परंतु सारखा सारखा ग्रंथ उचलायचा नाही, हलवायचा नाही. वाचन झाल्यानंतर एका स्वच्छ वस्त्रामध्ये आपले पोथी गुंडाळून ठेवायची. रोज आपण हा नियम अवश्य पाळावा. अशा पद्धतीने ग्रंथाची पूजा झाल्यानंतर आपल्याला आता संकल्प करायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये 2 पळी पाणी घ्यायचं, त्यामध्ये हळदी कुंकू अक्षता एखादं फूल घ्यायचं. मनोकामना दुर्गा मातेच्या आपल्या कुलस्वामिनीचे स्मरण करा. आपली एखादी मनोकामना असेल किंवा एखादी समस्या असेल ज्याचे निवारण व्हावं असं आपल्याला वाटत असेल, देवी मातेला विनंती करायची, प्रार्थना करायची आणि म्हणायचं की नवरात्री उत्साहामध्ये मी दुर्गा सप्तशती पारायणाचे आपल्याला जेवढे पाठ करायचे असतील ते आपल्याला संख्या माहीत नसेल, यथाशक्ती पठण करणार आहे. माझ्यावरती माझ्या कुटुंबावरती तुझी कृपादृष्टी अशीच असू दे आणि आई माझ्याकडून ही सेवा पूर्ण करून घे अशी विनंती आईला करायची आणि आपल्या हातातील पाणी तामानामध्ये सोडून द्यायचं. संकल्प झाल्यानंतर आपण लगेचच वाचन सुरू केलं तरी चालेल. हळूवारपणे आपण देवी कवचापासून जे स्त्रोत आहेत त्यानंतर 1 ते 13 अध्यायी नवार्ण मंत्र 108 वेळा आणि शेवट देवी अपराध क्षमापण स्तोत्रापर्यंत सर्व स्तोत्र वाचायचे. एका बैठकीत आपण जर वाचन केलं अति उत्तम, तर आपल्याला हे नाही शक्य थांबून थांबून अशा पद्धतीने एक पाठ पूर्ण करायचा. प्रत्येक वेळी एक पाठ पूर्ण करण्यासाठी आपल्याला एवढं वाचन करावं लागेल. आणि मग नवरात्रीमध्ये आपल्याला जसं शक्य होईल 9 दिवसामध्ये जास्तीत जास्त आपण पाठ करावेत. मी मगाशी सांगितले 14 पाठ जर आपण केले नवचंडीत पूर्ण पुण्य आपल्याला लाभेल. 9व्या दिवशी आपल्याला जेवढे पाठ होतील तेवढे पाठ झाल्यानंतर आपण दसऱ्याच्या दिवशी किंवा दसऱ्याच्या दुसऱ्या दिवशी उद्यापन करू शकता. दुर्गा सप्तशती पारायणाचे उद्यापन कसे करायचे? उद्यापनाच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं. 9 दिवस आपण देवीची पूजा करत नाही म्हणून उद्यापनाच्या दिवशी दसऱ्याच्या दिवशी जर आपण करत असाल तर त्या दिवशी आपण पूजा करतोच. त्यावेळेला तामानामध्ये कुलदेवतेचा टाक घ्यायचा, शुद्ध जलात पंचामृतून स्नान घालून श्री सूक्त पठण करून टाकावरती अभिषेक करायचा. जर टाक नसेल तर फोटो असेल तर मूर्ती असेल तर दुरूनच फुलाने पाणी शिंपडून श्री सुक्ताने अभिषेक करायचा. त्यानंतर पंचाक्षरे पूजा करायची, गंधक्षता फुले अर्पण करायची. ओम श्री दुर्गा देवी नव गंधक्षता पुष्पम समर्पयामी असा मंत्र म्हणायचा. उद्यापनाच्या दिवशी आपण दसऱ्या दिवशी पूजा करत असाल त्या दिवशी आपण पुरणाचा नैवेद्य करतो म्हणून पुरणाचा नैवेद्य दाखवायचा. ह्या दिवशी शक्य झालं देवी स्वरूप म्हणून एखादी सवाशन किंवा कुमारिका आवश्यक जेवू घालावी. तिची वटी भरून मान सन्मान करायचा. दक्षिणा पूर्णाचे 21 दिवे करून त्यांना ह्या संपूर्ण पूजेला ओवाळायचं. देवी मातेची आरती करायची. जेवढे शक्य होईल तेवढे ह्या दिवशी अन्नदान करावं. आणि दुसऱ्या दिवशी सकाळी म्हणजे उद्यापन ज्या दिवशी आपण कराल त्या समजा दुसऱ्या दिवशी केलं त्याच्या दुसऱ्या दिवशी सकाळी संपूर्ण पूजेवरती अक्षता टाकायचा. देवी मातेची क्षमा मागायची. ह्या उद्यापनामध्ये किंवा पारायणामध्ये काही राहिला असेल चुकून त्याबद्दल क्षमा मागावी आणि पूजा हलवायची. कळसातील जे पाणी असतं ते आपल्या घरात त्या आजूबाजूला सर्वत्र शिंपडून घ्यायचं. नारळ आपण फोडून घरात त्याचा प्रसाद करावा. बाकी जे पूजा साहित्य असतं त्याचं वाहत्या पाण्यामध्ये विसर्जन करायचं. अत्यंत साध्या पद्धतीने आपल्याला हे उद्यापन करायचं आहे. आता मगाशी मी सांगितल्याप्रमाणे नवचंडीचे पुण्य ह्या दुर्गा सप्तमी पाठ करून नवरात्रीमध्ये कसं मिळवायचं हे आपण आपल्याला आता सांगेल. नवीन वास्तूमध्ये किंवा कुठल्याही वस्तूमध्ये नवचंडी करून म्हणजेच होम हवन करून त्या त्या घरातील ज्या बाधा असतात त्या बाधा पळवून लावल्या जातात. म्हणजेच काय की ग्रहदोष असतील किंवा वास्तुपीडा असतात, वास्तुदोष असतील तर नवचंडी केल्यानंतर आपल्या घरातील वास्तुदोष, आपल्या कुटुंब कुंडलीतील ग्रहदोष कमी होतात किंवा नाहीसे होतात. आणि ज्यावेळी आपण आपल्या घरामध्ये नवरात्री दुर्गा सप्तशतीचे 14 पाठ करून तर हे 14 पाठ केल्यानंतर नवचंडी केल्याचं पुण्य आपल्याला प्राप्त होतं. आपल्याला शक्य झालं तर प्रतिपदे अष्टमी तर दरम्यान 14 पाठ पूर्ण करायचे नाही, शक्य झालं नवमीपर्यंत केले तरी चालतील. हे जे 14 पाठ असतात त्यातील पहिले 1 ते 9 पाठ असतात आणि ते असतात वाचनाचे 10वे पाठ आपण केल्यानंतर आपल्याला हवनाचे पुण्य मिळतं. 11वा पाठ केल्यानंतर आपल्याला अभिषेकाचे पुण्य मिळतं. 12वा पाठ केल्यानंतर आपल्याला तर्पण विधी केल्याचं पुण्य मिळतं. 13वा पाठ केल्यानंतर मार्च विधी केल्याचे पुण्य मिळतं आणि 14वा पाठ केल्यानंतर आपल्याला ब्राह्मण भोजनाचे पुण्य मिळतं. अशा पद्धतीने नवचंडी केल्याचे पुण्य आपण अवश्य प्राप्त करावं. आणि हे केल्यानंतर आपल्याला घरातील विवाह समस्या असतील आणि अडचणी असतील, आर्थिक आवक वाढेल. त्यानंतर नोकरी व्यवसायातील ज्या अडचणी असतील त्या कमी होतील. संततीविषयक समस्या असतील, कुठलीही समस्या असतील, शत्रुपीडा असेल, न्यायालयीन किंवा कोर्ट कचेरीच्या ज्या तुमच्या समस्या असतील, ह्या सर्व समस्यांचे निवारण झाल्याशिवाय राहणार नाही. नवरात्र हा उत्सव आहे आपल्या आईचा, आपल्या कुळस्वामिनी उत्सव. देवाकडे नेहमीच आपण काही ना काही मागत असतो, परंतु ह्या नवरात्री उत्सवामध्ये आपल्या आईची सेवा म्हणून आपण तिचा सर्वात आवडता ग्रंथ दुर्गा सप्तशती याचे जास्तीत जास्त पाठ आपण मनोभावे करावेत. आपले अनुभव मला कमेंट करून बॉक्समध्ये नक्की कळवा. शंका असतील काही तर कमेंट करून बॉक्समध्ये विचारू शकता. कुळस्वामिनीचे नाव लिहायला विसरू नका. नवरात्रीमधील पुढील जे महत्त्वाचे व्हिडिओ आहेत ते तुम्हाला आपल्या चॅनलवरती पाहायला मिळतील. आवडल्यास लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद.